पक्ष होता म्हणून तुम्ही मोठे होते, पक्ष सोडला सर्व संपलं, पक्षापेक्षा मोठं कोणीही नाही, असं काल विधान गिरीश महाजनांनी रावेरमध्ये केलेलं आहे.
गिरीश महाजनांना उशिरा अक्कल सुचली. मी कायम पक्ष बांधिलकीचा माणूस आहे, पक्ष विस्ताराच्या दृष्टिकोनातून जिथे आहे तिथे प्रयत्न करणारा माणूस आहे. मी भारतीय जनता पार्टीच्या वाढीसाठी रक्ताचं पाणी केलेलं आहे, हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि मी कधी असं म्हटलं नाही की मी मोठा झालो. मी नेहमी असं म्हणत आलो, पक्षामुळे मी मोठा झालो, माझ्यामुळे पक्ष मोठा झाला. पक्ष मोठा होण्यासाठी माझी मदत झाली. आम्ही परिश्रम केले नसते, कष्ट केले नसते, दगड खाल्ले नसते, धोंडे केले नसते तर पक्ष जळगाव जिल्ह्यात विस्तारलाच नव्हता. जेव्हा पक्षाचे आम्ही धोंडे खात होतो, दगड खात होतो, तेव्हा हे कोणी नव्हते जन्माला आलेले. फक्त नाथाभाऊ एकटा फरक होता या जिल्ह्यामध्ये. आणि त्यामुळे स्वाभाविक आहे की जो व्यक्ती असतो त्या व्यक्तीमुळे पक्ष वाढतो. मोदीजींमुळे पक्ष वाढला का? मोदीजींमुळे, मोदीजी असं त्यांच्यामुळे पक्ष वाढला ही गोष्ट खरी आहे, पण मोदीजी पक्षामुळे मोठे झाले हे तेवढंच खरंच आहे. तसं नाथाभाऊच आहे. नाथाभाऊंनी प्रयत्न केले, नाथाभाऊंनी अहोरात्र प्रयत्न केले, इतक्या वाईटपणा घेतला त्या कालखंडामध्ये. नाही हे आयत्या पिठावर रेघोटे ओढताय आता. म्हणजे आम्ही पूर्वीच्या कालखंडातल्या लोकांनी प्रयत्न केले, त्यांच्यावर फक्त हे आयत्या पिठावर रेघोटे म्हणतात. यांचे काय परिश्रम आहे, यांचे काय कष्ट आहे, किती वेळा हे जेलमध्ये गेले, किती वेळा यांनी आंदोलनामध्ये सहभाग केला. पण आंदोलन केले तर केले, 7,000 रुपये कापसाला भाव द्यावा म्हणून आंदोलन 10 वर्षापूर्वी केले, सत्तेत 15 वर्ष आहेत अजूनही केलं नाही. अशा स्वरूपाचे आंदोलन करून हे करून हे करत आहे. त्यामुळे मी कधी असं म्हटलं नाही पक्ष माझ्यामुळे मोठा झाला असं नाही, पक्षामुळे मी मोठा झालो, पण दोघांचंही काम असतं. नुसताच पक्षामुळे माणसं मोठे होतात हे तेवढंच खरं नाही आहे. माणसं प्रयत्न करतात, कार्यकर्ते परिश्रम करतात, कार्यकर्ते रात्रीचा दिवस करतात, म्हणून पक्षाचा विस्तार होतो. पक्ष एकाकी विस्तारत नाही आहे. हा पक्ष पश्चिम बंगालमध्ये अन्य ठिकाणी विस्तारला असेल आता तर तो कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे विस्तारला. मग जळगाव जिल्ह्याची तरी स्थिती आहे की या जळगाव जिल्ह्यामध्ये नाथाभाऊ बरोबर जे काही ते जुने कार्यकर्ते होते त्या कार्यकर्त्यांमुळे पक्षाची नीव रावली गेली, पक्षाला विस्तार करण्यास वाव मिळाला आणि पक्ष वटवृक्षामध्ये रूपांतर झाल्यानंतर हे फांद्या घेऊन त्या ठिकाणी झोके द्यायला लागले.
एकनाथ खडसेंनी पक्ष सोडला तेव्हापासून ती एकही निवडणूक जिंकली नाही, असंही वक्तव्य त्यांनी केलेलं आहे.
निवडणुकाच झाल्या नाही.
बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना असंही कालच्या सभेत त्यांनी म्हटलेलं आहे.
याचं उत्तर नंतर मी देणार आहे.
काय होतास तू, काय झालास तू, अरे वेड्या कसा वाया गेलास तू, अशा मोठा चिमटा त्यांनी कालच्या सभेमध्ये काढलेला आहे.
गिरीश महाजनांसारखा मी वाया गेलो आणि गिरीश महाजन किती वाया गेला आहे तुम्हाला माहिती आहे. कितीतरी ठिकाणी संबंध त्यांनी ठेवलेले आहे, किती ठिकाणी ते आहेत संबंध हे लोकांना माहिती आहे. संजय राऊतांसारखं त्यांना होतं की जामनेरचा सांड आहे. आता मी काय बोलणार याच्यावर, अधिक काय मी बोलणार नाही, पण नंतर मी याच्यावर बोलेल.
माझा विरोध एका विचाराला आहे जो विचार नैतिकदृष्ट्या बसत नाही, असं आमदार चंद्रकांत पाटील यांनी वक्तव्य केलेलं आहे.
आमदार चंद्र पाटील कोणत्या विचाराला विरोध करतात? पूर्वी आमदार चंद्रकांत पाटील अपक्ष निवडून झाले, 5 वर्ष अपक्ष घडले. शिवसेना प्रमुखाचा राजीनामा देऊन शिवसेनेला धक्का मारून अपक्ष तिकीट मिळालं तर स्वार्थासाठी अपक्ष म्हणून उभे राहिले, भाजपच्याच पार्टीने निवडून आले आणि परत अपक्ष नंतर शिवसेनेमध्ये गेले. शिवसेनेत गेल्यानंतर बाळासाहेब ठाकरेंबरोबर राहिले, आपल्या उद्धव ठाकरेंबरोबर राहिले. उद्धव ठाकरेंना सोडलं तर शिंदे सेनेबरोबर राहिले. हे तर ते कुठले तत्व शिकवतात आमच्या सारख्याला?
विरोधी पक्षनेता 12 खात्यांचे असे मोठे मंत्री राहिलेले त्यांना आज गल्लीगोळात फिरावं लागते.
नाही, गल्लीबोळा खरा कार्यकर्ता जो आहे तो मुख्यमंत्री झाला तरी गल्लीबोळात पडावा लागतो. आज मला सांगा, या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांसारखं भुसावळच्या छोट्या नगरपालिकेमध्ये तो म्हणजे गल्लीबोळात झालं की कशासाठी? आपल्या पक्षाचा विस्तार व्हावा, माणसं निवडून आणावं म्हणून. आणि मला तर गल्लीबोळात नाही, मी पक्षाच्यासाठी काम करत असताना ज्या ज्या ठिकाणी आवश्यक असेल तिथे मी जाईल. मला त्याची लाज नाही, शरम नाही. खरा हाडाचा जो कार्यकर्ता असतो त्याला या गोष्टीची लाज नसते. जे मोठे नुसते पांघरून घेऊन असतात ना, त्यांना या गोष्टीची लाज आहे की गल्लीत कसं जाऊ, गल्लीत कसं जाऊ.
एकनाथ खडसेंनी भुसावळच्या सभेमध्ये कमळाला मतदान करा या विधानावर चंद्रकांत पाटलांनी म्हटलं आहे की एकनाथ खडसे का संध्याकाळी प्रचार करताय का सकाळी प्रचार करताय, असंही वक्तव्य त्यांनी केलेलं आहे.
मी काही चंद्रकांत पाटलासारखा माणूस नाही आहे. संध्याकाळ सकाळचा काही मी माणूस नाही. मी 40 वर्ष राजकारणात आहे. एक खाली लहान लहान पिल्ल आहे माझ्यासमोर. जसे लहान लहान पिल्लं असतात ते वळवळतात, त्याच्यातला चंद्रकांत पाटील एक लहानसा माणूस आहे. ते फार मोठा नाही. 12 खात्याचा मंत्री होते मान्य करतात की नाही, मुख्यमंत्र्याच्या शर्यतीत होतो हे मान्य करतात की नाही. इतक्या उंचीपर्यंत तुम्ही 17 पिढ्या घातल्या इथे जन्माला तरी तुम्ही जाऊ शकणार नाही. नाथाभाऊ गेला हे मान्य करून झाला. चला, जे प्रश्न मी विचारले तुम्हाला त्या प्रश्नाचं एका प्रश्नाचं उत्तर द्या, तेव्हा मी सांगेल की चंद्रकांत पाटील आहे. टीका टिप्पणी करत असताना विकासाचे प्रश्न मी विचारले.
विकासाचे विचारले, त्या विकासाच्या प्रश्नाला एकालाही तुम्ही उत्तर देऊ शकले नाही. नुसते याला टोकायचं, त्याला टोकायचं, याला हे करायचं, याच्यावर नका जाऊ. काम करून दाखवा प्रत्यक्ष. दुसऱ्याच्या कामांमध्ये टांग अडवायची, दुसऱ्याचे काम मंजूर झालेले अडथळा आणायचं, असे उद्योग तुम्ही आतापर्यंत केले. गुंडागर्दी, गुंड घेऊन घेतले, वाळूवाले वाटर वापरले, सट्ट्यावाले, जुगारावाले, मुलींची छेडखानीवाले, ही गुंडागर्दी मुक्ताईनगरला कोणी वाढवली याचं जरा उत्तर द्या.